नमस्कार, मुरांबा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. शिवचरणी प्रार्थना. मी तुम्हाला ओल्या नारळाच्या चटकदार वड्याची रेसिपी दाखवणार आहे. इथे आपण घेतलं एक वाटी खोबरं, ओलं नारळ किसून घेतलं, एक मोठ्या वाटीभर कांदा चिरून घेतला, म्हणजे पाच सहा कांदे चिरून घेतले, एक वाटी बेसन पीठ आणि थोडं खसखस घेतली आणि एक छोटी वाटीभर कोथिंबीर घेतली. आणि आपला हा मु-, मुरंबा किचनमधला मसाला घालणार आहे आपण आज त्याच्यामध्ये. आता आपण कांदा परतायला टाकू. मोहरी, जिरे. हे बघा आपली मोहरी चांगली तडतडली आहे, जिरे मोहरी. आता कांदा परतायला टाकते मी. छान बदामी रंगाचा परतायचा, नंतर मग खोबऱ्याचा किस टाकायचा. का आपला कांदा परतून होईपर्यंत आपण आधी बेसन पीठ भिजवाय भिजवायचं, म्हणजे छान हे होतं, ते भिजतं ते. थोडी हळद घालायची, मीठ घालायचं चवीनुसार. यात पण थोडी कोथिंबीर घालायची. छान फेटून घ्यायचं ते. खूप पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम असं भिजवायचं. हे बघा असा छान कांदा परतून घ्यायचा आणि नंतर खोबऱ्याचा किस टाकायचा आणि तो पण परतून घ्यायचा छान मस्त. आता बघा हा छान परतून घेतला खोबऱ्याचा किस आणि कांदा बदामी रंगाचा मस्त. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकायची, थोडी तिखट चवीनुसार घाला.
आणि आपला हा मुरांबा किचन मधला मसाला आणि खसखस घालायची आणि हे छान परतून घ्यायचं. नंतर कोथिंबीर घालायची आणि मीठ घालायचं चवीनुसार आपल्या. कोथिंबीर घालायची आता. आता हे थंड करायला टाकायचं. हे बघा, आपला मस्त सारण तयार झालं ओल्या नारळाचं आणि कांदा. हे बघा, आपण तवा तापत ठेवलेला होता. आता त्याला तेल लावून घेणार आहोत आपण. हे बघा, आता धिरडं घालणार आपण याच्यावर छान मस्त पातळ. थोडं तेल घालायचं कडानी. हे बघा, असं उलटून टाकायचं ते धिरडं. पुन्हा तेल सोडायचं थोडं, जास्त नाही. आता आपला हा मसाला भरायचा, ओल्या नारळाचा किस आणि कांदा परतून घेतलेला आहे आणि मुरांबा किचन मसाला घातलेला आहे. आता त्याला असं कापायचं.
हे बघा, हे आपल्या वड्या तयार. खमंग अशा ओल्या नारळाच्या वड्या तयार आहे. अशा मस्त खमंग झाल्यात त्या. हे बघा, आपल्या तयार झाल्या ओल्या नारळाच्या वड्या. तुम्ही तशा पण खाऊ शकता, ताकाबरोबरही खाऊ शकता. थंडगार ताक आहे, मस्त उन्हाळा आहे, खूप सुंदर झालेल्या आहे वड्या. तुम्हाला जर मसाला लागत असेल तर ऑर्डरप्रमाणे डिलिव्हरी करून मिळेल. माझा व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे. तुम्हाला आवडल्या असेल वड्या तर मला कमेंटमध्ये करवा कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू.